आयुष्यात कधीही कुणाला फार महत्त्व देऊ नये. मान राखावा, स्नेहभाव असावा, पण हक्क आणि अधिकाराची झालर त्याला नसावी. ज्याला आपण महत्त्व देतोय हे कदाचित त्या व्यक्तीला माहीत असेल किंवा नसेलही. आणि जर माहीत असेल तर ती व्यक्ती कशी प्रतिक्रिया देईल हे सर्वस्वी त्या व्यक्तीच्या मनावर अवलंबून असते. ते महत्त्व ते स्वीकारतील किंवा त्याकडे पाठही फिरवतील. आणि आपण मात्र त्यांच्याकडून खूप अपेक्षा ठेवून आशा लावून बसलेलो असतो. त्या व्यक्तीचे सगळे निर्णय त्या व्यक्तीच्या व्यक्तिगत मतांवर अवलंबून असते. ती व्यक्ती आपल्याला अपेक्षेप्रमाणे वागेलच या गोष्टीची शाश्वती नाही. मग जर मनासारखे झाले नाही तर काय उरते आपल्या हातात? उगाचच ओढून घेतलेले नैराश्य कशासाठी? कशासाठी स्वतःच्याच हाताने स्वतःसाठी सापळा रचतो आपण? माहीत आहे त्रास होणार तरीही झोकून देतो स्वतःलाच. स्वतःला दुखवण्याचं निमित्त ओढावून घेतो आपण. हाती निराशा येते, अपेक्षा भंग होतो आणि उगाचच रितपण येतं मनाला. मन मोकळेच असावे आभाळासारखे, निरभ्र, निळेशार, शांत आणि स्वच्छ. नकोच ते अपेक्षांचे ढग. सुविचारांचे पक्षी त्या आकाशात स्वच्छंदीपणे उडावेत. नवनवीन अनुभवांची सुंदर रंगछटा त्यावर उमटावी. असे मनमोकळे आभाळ मिळावे की ज्यावर कधी कृष्ण छवी तर कधी रामनाम उमटावे. त्या मनाचा ठाव शोधावा आणि परमेश्वराचा साक्षात्कार व्हावा. जय श्रीराम. फ्रेंड्स, कसा वाटला माझा लिहिलेला पॅराग्राफ? I hope मला जो अनुभव आला आणि मी जे कन्क्लुजन्स काढले ते मी या लेखामध्ये लिहिलं आहे. तुमच्या आयुष्यात तुम्हालाही असा अनुभव आला आहे आणि त्यानंतर तुम्ही काय शिकलात? तुमचा अनुभव कमेंट सेक्शनमध्ये माझ्यासोबत नक्की SHARE करा. तुमच्या प्रतिक्रिया माझ्यासाठी मौल्यवान आहेत. Thanks for watching. See you in the next video. Till then, bye bye. Friends, माझे लिहिलेले व्हिडिओज, पोएट्री, कविता तुम्हाला कसे वाटतात? तुमचे अभिप्राय मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर LIKE करा, चॅनलला सबस्क्राईब करा.